जेव्हा आपण बाळासाठी ट्राय करत असतो आणि आपल्याला बाळाचे वेध लागलेले असतात, त्यानंतर जर आपली मासिक पाळी चुकली तर आपल्याला लगेचच आनंद होतो आणि आपण मेडिकल स्टोअरमध्ये जाऊन एक प्रेग्नेंसी टेस्ट किट आणतो प्रेग्नेन्सी कन्फर्म करण्यासाठी. त्यामध्ये युरिनचे दोन तीन थेंब टाकल्यानंतर जर दोन लाईन आल्या तर आपली प्रेग्नेन्सी पॉझिटिव्ह असते आणि जर एक लाईन आली तर आपली प्रेग्नेन्सी निगेटिव्ह असते. परंतु कधी कधी काय होतं, खूप वेळेस काही स्त्रिया प्रेग्नेंसी टेस्ट किट वापरताना अशा काही चुका करतात की त्यामुळे त्यांची प्रेग्नेन्सी पॉझिटिव्ह असून देखील निगेटिव्ह दाखवली जाते. मग त्या स्त्रिया अशा कोणत्या चुका करतात, प्रेग्नेंसी टेस्ट किट योग्य पद्धतीने कसे वापरावे, हे सगळे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. नमस्कार, मी Ujjwala Kale तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवरती, ज्यावर मी woman health care related, baby care related आणि Pregnancy tips and advise याबद्दल खूप सारी माहिती देत असते. त्यामुळे जर तुम्हाला या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या असतील, यामध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ते बेल आयकॉन सुद्धा हिट करा, जेणेकरून मी जेव्हाही कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर वळूया आजच्या विषयाकडे. सगळ्यात पहिली आणि मोठी चूक म्हणजे एक्सपायर प्रेग्नेंसी टेस्ट किट खरेदी करणे. आपली मासिक पाळी चुकल्यानंतर आपल्याला आनंद झालेला असतो, मग आपण मेडिकल स्टोअरमध्ये जातो आणि प्रेग्नेंसी टेस्ट किट खरेदी करतो. मग घाईघाईमध्ये कधी कधी मेडिकलवाला तर कधी कधी आपल्याकडून सुद्धा चुकून ते एक्सपायर टेस्ट किट खरेदी केलं जातं. तर आपण मेडिकल स्टोअरमध्ये प्रेग्नेंसी टेस्ट किट खरेदी करून घरी आणून ठेवतो आणि विचार करतो की जेव्हा गरज पडेल तेव्हा त्याचा वापर करूया, आणि मग त्याला खूप दिवस लोटले जातात आणि त्यामुळे ते प्रेग्नेंसी टेस्ट किट एक्सपायर होऊन जाते. त्यामुळे जेव्हा आपल्याला आपली मासिक पाळी चुकते मग तेव्हा आपण ते एक्सपायरी प्रेग्नेंसी टेस्ट किट जर यूज केले तर आपली प्रेग्नेन्सी जर पॉझिटिव्ह जरी असेल तरी ती आपल्याला निगेटिव्ह दाखवली जाते. त्यामुळेच जेव्हाही तुम्ही कधी प्रेग्नेंसी टेस्ट किट खरेदी कराल त्याची एक्सपायरी डेट नक्की चेक करून घ्या आणि तुम्हाला जेव्हा गरज असेल तेव्हाच ते खरेदी करायला जा. आता दुसरी चूक म्हणजे प्रेग्नेंसी टेस्ट किटचा खूपच लवकर वापर करणे. तुम्ही जेव्हा प्रेग्नेंट होता म्हणजेच तुमचे इम्प्लांटेशन सक्सेसफुल होते तेव्हा काय होते तर तुमच्या शरीरातील एच सी जी हार्मोन वाढायला लागते आणि त्या एच सी जी हार्मोनच्या व्हॅल्यूवरच प्रेग्नेंसी टेस्ट किट तुम्ही प्रेग्नेंट आहात की नाही हे तुम्हाला कन्फर्म करत असते. परंतु मासिक पाळी चुकल्यानंतर काही काही स्त्रिया काय करतात, लगेचच दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी प्रेग्नेंसी टेस्ट किटचा वापर करतात आणि त्यामुळे एकच लाईन येते, कारण की तुमच्या शरीरातील एच सी जी हार्मोन तेव्हा इतकंही वाढलेले नसतं की दोन लाईन येतील. त्यामुळेच तुमची मासिक पाळी चुकल्यानंतर कमीत कमी सात ते आठ दिवसाचा कालावधी जाऊ द्यावा आणि त्यानंतर या किटचा वापर करावा, जेणेकरून तुमची प्रेग्नेन्सी तुम्हाला कन्फर्म पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे हे दाखवलं जाईल. म्हणूनच सांगते, प्रेग्नेंसी टेस्ट किटचा इतक्या लवकरही वापर करू नका की ज्यामुळे तुमची प्रेग्नेन्सी पॉझिटिव्ह जरी असेल तरी तुम्हाला निगेटिव्ह दाखवली जाईल. आता तिसरी चुकी म्हणजे प्रेग्नेंसी टेस्ट किटचा वापर चुकीच्या पद्धतीने करणे.
काही काही स्त्रियांना नेमकी प्रेग्नन्सी टेस्ट किट कसे वापरावे हेच माहीत नसते, मग ते चुकीच्या ठिकाणी युरिन ड्रॉप टाकता आणि मग त्यांना रिझल्ट येत नाही. किंवा कधी कधी काय होतं की ते व्यवस्थित यूज करत नाही आणि जर युरिन ड्रॉपमध्ये पाण्याचे थेंब जरी मिसळले तरीही तुमचा रिझल्ट चुकू शकतो. त्यासाठी हे जे प्रेग्नन्सी टेस्ट किट असतं त्याच्या या गोल सर्कलमध्ये तुम्ही युरिनचे दोन ते तीन थेंब टाका आणि कमीत कमी तीस ते चाळीस सेकंद थांबा. त्यानंतर तुम्हाला या इथे जो मधला जो सर्कल स्क्वेअर असतो त्यावरती तुम्हाला दोन किंवा एक लाईन दिसेल, त्यावरूनच तुमचं प्रेग्नन्सी कन्फर्म होईल, तुमची प्रेग्नन्सी पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे हे कळेल. आता चौथी चुकी म्हणजे ज्या स्त्रियांना पी सी ओ एसचा त्रास असतो त्यांच्या शरीरामध्ये हार्मोनल इम्बॅलन्समुळे आधीच एच सी जीची व्हॅल्यू किंवा एच सी जी हार्मोन उशिराने तयार होत असतो. त्यामुळे काय होते, मासिक पाळी चुकल्यानंतर जर त्या स्त्रियांनी लगेचच प्रेग्नन्सी टेस्ट किटचा वापर केला तर त्यांना रिझल्ट निगेटिव्हच मिळतो. मग त्या काय करतात की पिरियड्स येण्यासाठी काही मेडिसिन खाल्ल्या खाऊन घेतात किंवा मग काही गरम पडतील असे फळे खातात. त्यामुळे काय होतं, त्यांचं इम्प्लांटेशन फेल होऊन त्यांना रिझल्ट निगेटिव्हच मिळतो. त्यामुळे तुम्हाला सांगते की तुमची मासिक पाळी चुकल्यानंतर कमीत कमी सात ते आठ आणि जर तुम्हाला पी सी ओ एसचा त्रास असेल तर कमीत कमी दहा ते पंधरा दिवसाचा दिवसाची वाट बघा आणि त्यानंतरच प्रेग्नन्सी टेस्ट किटचा वापर करा, जेणेकरून तुमची पॉझिटिव्ह प्रेग्नन्सी तुम्हाला पॉझिटिव्हच मिळेल. आता पाचवी चुकी म्हणजे फेंट लाईनला निगेटिव्ह प्रेग्नन्सी समजणे. कधी कधी काय होते, प्रेग्नन्सी टेस्ट किटचा वापर केल्यानंतर त्या किटवरती फिक्कट गुलाबी रंगाची पुसटची लाईन येते आणि मग काही स्त्रियांना काय वाटते की ही प्रेग्नन्सी निगेटिव्ह आहे किंवा त्यांना कन्फर्म होत नाही, परंतु त्या किटवरती फिक्कटशी गुलाबी लाईन येणे हा तुमची प्रेग्नन्सी पॉझिटिव्ह असल्याचाच संकेत असतो. मग ती लाईन फिक्की किंवा गुलाबी रंगाची का येते, तर तुम्ही जेव्हा ते टेस्ट किट यूज केलेलं असतं त्यावेळेस तुमच्या शरीरातील एच सी जी हार्मोनची व्हॅल्यू इतकीही वाढलेली नसते की ती लाईन डार्क येईल. त्यामुळे जर तुम्ही अजून पाच ते सहा दिवस थांबून पुन्हा एकदा जर प्रेग्नन्सी टेस्ट किटचा वापर केला तर तुमचे ती दोन्ही लाईन नक्कीच डार्क येतील आणि तुमची प्रेग्नन्सी पॉझिटिव्ह असणार आहे. आता इथे अजून एक तुम्हाला महत्त्वाची टिप मी सांगणार आहे, ती म्हणजे जर तुम्ही बाळासाठी प्लॅन करत असाल तर जर तुम्हाला वाटते की आपली मासिक पाळी चुकली आहे त्यानंतर कमीत कमी सात ते आठ दिवसानंतरच तुम्ही ते टेस्ट किटचा वापर करा. पण त्याचबरोबर त्या दिवसामध्ये तुम्ही कुठल्याही हाय पॉवरची मेडिसिन घेणे टाळा. त्यानंतर गरम फळे किंवा काही गरम भाज्या असतात ते खाणे तोवरती टाळा. विशेष करून पपई, अननस, त्यानंतर कुळिथाची हुसळ वगैरे म्हणतो, हे पदार्थ खाणे टाळा, जेणेकरून तुमचं इम्प्लांटेशन फेल होणार नाही आणि तुम्हाला प्रेग्नन्सी नक्कीच पॉझिटिव्ह मिळेल. त्यामुळेच या सगळ्या गोष्टींची तुम्ही नक्कीच काळजी घ्या आणि जर तुम्ही बाळासाठी प्रयत्न करत असाल तर मी नक्कीच आशा करते आणि देवाकडे देखील प्रार्थना करते की तुम्हाला नक्कीच दोन लाईन दिसतील आणि तुमची प्रेग्नन्सी पॉझिटिव्ह असेल.
जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला अजून कुठल्या विषयावरती व्हिडिओ बघायला आवडेल हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला पुन्हा एकदा सांगते, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करा. पुन्हा भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.